लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 10 ते 12 तासापासून नाशिक शहरात पावसानं विश्रांती जरी घेतली असली तरी देखील घाटमाथा परिसर त्याचबरोबर धरण पाणलोट क्षेत्रात अजूनही पाऊस दमदार सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होतीये. नाशिक जिल्ह्यातील 5 प्रमुख धरणांमधून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असून पुराचे परिमाण दर्शवणाऱ्या गोदापात्रातील दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी लागलेलं आहे. दरम्यान यंदाच्या पावसाळ्यातील 2 महिने लोटले तरी देखील नाशिक जिल्ह्यात समाधानकारक असा पाऊस नव्हता. मात्र मागील 2 दिवसात पावसानं दमदार हजेरी लावली. तसेच धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं यंदाच्या हंगामातील गोदेला पहिल्यांदाच पूर आलेला आहे. गोदापात्र दुथडी भरून वाहत आहे. गंगापूर दारणा धरणातून सुरू असलेल्या पाणी विसर्गामुळे गोदाकाठावरील अनेक प्राचीन मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहे. तसेच दशक्रिया विधी ही रस्त्यावर उरकण्याची वेळ नागरिकांवर आलेली आहे. शहरातील पूरपरिस्थितीचे परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी लागलेलं आहे. आज सकाळी 8 वाजेची ही स्थिती होती. दरम्यान सतत पाणी विसर्ग वाढत असल्यानं गोदामाई दुथडी भरून वाहत आहे. भाविकांनी तसेच पर्यटकांनी नदीपात्रात न उतरण्याचे आवाहन प्रशासनाकडून केले जाते. तसेच युवकांनी टवाळखोरांनी नदीपात्रात स्टंटबाजी करू नये याकरता पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.